देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्र शासन जोरदार टाळ्या साहेबांसाठी झाले पाहिजेत मंचावर येईपर्यंत टाळ्यांचा कडकडाट होणं गरजेचं आहे वेलकम सर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते या नाशिक आणि त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये जिथे संत महंतांची ही भूमी आहे पावन गोदावरी या ठिकाणी वाहत आहे आणि अशा या नाशिक नगरीमध्ये आपलं आगमन आणि स्वागत या ठिकाणी मित्रामध्ये आम्ही केलेला आहे दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिर अतिशय उत्कृष्ट आणि सुंदरपणे या ठिकाणी सुंदर पार आहे मी या ठिकाणी अतिथी देवभवप्रमाणे सन्मान करण्यासाठी विनंती करते या ठिकाणी माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान शरदजी घावटे आणि शेखर नामदास यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे सर इथे पुस्तक स्वातंत्र्यवीर सावरकरांचं पुस्तक देऊन हा सन्मान करण्यात येत आहे तुझं साठी मरण ते जनन तुझं जनन ते मरण तुझं सकल चरा शब्दसुमनाने स्वागत करते आणि माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन साहेब यांचा सन्मान या ठिकाणी भोकरे साहेबांनी करावा अशी त्यांना विनंती करून मानेश माननीय रामेश्वरजी नाईक यांना मंच सोपर्त करते आजच्या या मुख्यमंत्री निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाच्या प्रशिक्षणाच्या आणि कार्यशाळे निमित्त मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ आदरणीय गिरीश भाऊ मंचावर सर्व मान्यवर तसेच माझे सहकारी मित्र <coughs> आज या प्रशिक्षणाला जिल्हास्तरीयावर कक्षाच्या निमित्तानं डॉक्टर क्लर्क एम एस डब्ल्यू आणि कॉर्डिटर असे दीडशे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत जिल्हा समन्वयक आणि विभाग समन्वयक म्हणून आपण काही डॉक्टरांची नियुक्ती केली आहेत ती चाळीस लोकांची उपस्थिती या ठिकाणी कालपासून आहेत सी एम आर एफ आपला जो राज्यस्तरीय कक्ष आहेत त्याची वीस लोकांची उपस्थिती या ठिकाणी आहेत एकूण दोनशे चाळीस लोकांचं प्रशिक्षण कालपासून या ठिकाणी झालं ना आता आज आपण समारोपाला या ठिकाणी येतोय आहे कालचे काही विषय या ठिकाणी आपण घेण्यात आले ज्यामध्ये सामाजिक दायित्व तथा समर्पित सेवाभाव माध्यमे तथा सामाजिक माध्यमांचा प्रभावी वापर जनजागृ जन जनजागृती जनसंपर्क अधिकारी कर्मचारी कर्तव्य हो जबाबदारी मार्गदर्शन माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या दूरदृष्टी कशी याबाबत माहिती दिली महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियमाबद्दल मार्गदर्शन केलं तसेच भविष्यातील काही पोर्टलचं या ठिकाणी प्रेझेंटेशन आपण केलं आत्ता मुख्यमंत्री सहित्रितीन धर्मदाय रुग्णालयाची प्रणाली कशी करतो याची माहिती दिली आणि भविष्यातलं कसं होणार आहे त्या पोर्टलचं पूर्ण प्रेझेंटेशन या ठिकाणी केलं ज्यामध्ये आता रुग्णांना स्वतः अर्ज न करता रुग्णालय या ठिकाणी अर्ज करणार आहे टोल फ्री नंबर आपण या ठिकाणी केलाय बघ ज्यामध्ये राज्य आणि केंद्राच्या योजनांचं एकत्रीकरण जसं जेट डाईल आणि जिओ टॅगिंगवर जवळचे जे रुग्णालय असतील रुग्णालय निहाय जिल्हा न्याय आजार त्यांना त्या ते रुग्णालयाची माहिती मिळेल आणि त्या योजनेची माहिती त्या ठिकाणी त्यांच्या मोबाईलवर मिळेल त्यानंतर ट्राय पार्टी अग्रीमेंट काही दाते आणि काही संस्था यांच्यावर आपण स्पेसिफिक आजार आणि रुग्णालयावर टायअप केलं जसं टाटा ट्रस्ट असेल बीपीएसएल असेल काही इंडिव्हिज्युअल डोनर असतील यांच्यामध्ये सीएमआरएफ चा काही हिस्सा काही त्यांचा हिस्सा आणि काही रुग्णालय जसं की माऊथ कॅन्सर सुलतान प्रधान सर आणि भाऊ या ठिकाणी अडीच लाख रुपयात करून देणार आहेत ज्यामध्ये एक लाख सीएमआरएफचा चा एक लाख टाटा ट्रस्ट आणि पन्नास हजार फक्त रुग्णालयाला लागणार ला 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 आहे रुग्णाला अशा ट्राय पार्टी अग्रीमेंट याचं सुद्धा पोर्टलचं या ठिकाणी प्रेझेंटेशन करण्यात आलेलं आहे सामुदायिक आरोग्य शिबिर ही ऑनलाइन प्रणाली पोर्टलच्या द्वारे यामध्ये दलित वस्त्या असतील भटक्या असतील जनजाती क्षेत्र असेल आर्थिक दुर्बल घटकाच्या वस्त्या असतील आणि स्लम या ठिकाणी सर्व प्रकारचे जे आपले विभाग आहे रुग्णालय आहेत यांचा सहभाग घेऊन पूर्ण त्या पोर्टल थ्रू कसं त्याचा हैरकी तपासली जाईल आणि या रुग्णालयां रुग्णांचं म्हणजे ब्लड टेस्ट असेल ई सी जी असेल त्यांना आभा कार्ड असेल राज्य आणि केंद्राच्या योजनांची माहिती असेल आणि जे संदर्भित रुग्णालय होती रुग्ण असतील त्यांना पुढील उपचार त्यांच्या जवळचे जे रुग्णालय विविध योजनांचे असतील त्यांचे उपचार सुद्धा कसे मिळून द्यायचे याची सुद्धा आपण एक प्रणाली या ठिकाणी विकसित केलेली आहे त्यानंतर जे कोणत्याही स्कीम मध्ये किंवा ज्यांची आजाराची किंमत जी असते ती दहा लाखाच्या वर असेल पहिल्यांदा मुख्यमंत्री क्राऊड फंडिंग ज्याच्या माध्यमातून आपण ते करतो कारण प्रायव्हेट क्राऊड फंडिंगचा खूप प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झाले आणि रुग्णाला जे जा, जसं की एस एम ए सारखा आजार आहे स्पायनल मसल ॲट्रोपी ज्याला सोळा कोटी रुपयाचे इंजेक्शन लागतं आणि ते जीन थेरपी असते त्या जीन थेरपी शिवाय तो पेशंट वाचू शकत नाही अशाही रुग्णाचा या ठिकाणी नोंद होईल काही ना बोन मॅरो ट्रान्सप्लांट असेल त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी नोंदणी करून त्याला आपल्याकडे जेवढी मदत होईल बाकीची क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून आपण करणार आहोत रुग्णमित्र योजना आपण मतदारसंघा वहीज दोन रुग्णमित्र योजना रु, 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 रुग्णमित्र या ठिकाणी नियुक्त करतोय त्याचं सुद्धा पोर्टल आपण बनवलंय की त्याने दिवसभर काय काय ऍक्टिव्हिटी करायचं अवेअरनेस कॅम्प कसे करायचे तिथे आलेल्या रुग्णाला आपल्या जवळचं जे कोणत्याही योजना रुग्णालय असेल त्या ठिकाणी पाठवणं त्याचं पूर्ण फॉलोअप घेणं आणि कम्युनिटी हेल्थ कॅम्पच्या माध्यमातून त्याच कशी ते रुग्णालय रेफर असतील त्याचं पूर्ण फॉलोअप घेणं ह्या रुग्णमित्राचं काम असणार आहे काही आपण फंड रेजिंग करणार आहे आता तुम्हाला माहित आहे की पहिल्यांदा तुम्ही ती बैठक घेतल्यानंतर एक मध्यस्थ ची आपली एक संस्था आपण उभी करतो आणि एफ सर्टिफिकेट परवा तुमच्या महाराष्ट्रात या ठिकाणी आलेला आहे आणि काही सामाजिक संस्थांना आवाहन करून त्यांनी कोणी वाढदिवसानिमित्त अलग अलग गोष्टीसाठी आपल्याला या ठिकाणी फंड रेजिंग करण्याचं पोर्टल आपण या ठिकाणी केलेलं आहे पहिलं महाराष्ट्राचं आरोग्य योजनाविषयी वाररूम आपण आपल्या अंडर उभं करतोय ज्यामध्ये राज्य आणि केंद्राच्या योजना या आपल्या आपले विभाग आपल्या आपल्या पद्धतीने राबवतात पहिल्यांदा तुम्ही ती बैठक घेतली आढावा आणि त्यात आम्हाला डायरेक्शन दिलं आणि त्याचं पोर्टल सुद्धा या ठिकाणी रेडी आहेत की ज्यामध्ये डुप्लिकेशन या ठिकाणी टळेल आणि एका प्लॅटफॉर्मवर सर्व प्रकारच्या योजना आणण्याचं पहिलं राज्य हे महाराष्ट्र असेल हे निश्चित या ठिकाणी सांगतो हॉस्पिटलांचं इम्पॅनमेंट म्हणजे नोंदणीकृत करण्यासाठी एबीसी कॅटेगरीचे रुग्णालय आणि त्याचं ऑनलाईन लोकाभिमुख कसं करता येईल कालपासून केलं प्रशिक्षण केलं सांगू इच्छितो तुम्हाला की दूरदृष्टी असला नेता कसा असू शकतो मुख्यमंत्री सहायता निधी होती दोन हजार चौदा ला माननीय देवेंद्रबाबत मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचं निर्माण सुद्धा करण्याचं काम माननीय देवेंद्र भाऊने केलेले आहेत दोन हजार सहा पासन धर्मदाय रुग्णालयाच्या योजना होत्या परंतु पहिल्यांदा विधिन्याय विभागाच्या अंतर्गत उपमुख्यमंत्री झाल्यानंतर माननीय देवेंद्रभाऊ मंत्रालयात याचा सेल उभा केला आणि काही अमेंडमेंट आणून ही योजना राज्य शासनाच्या अंतर्गत आणून त्याच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आता त्या धर्मदाय रुग्णालया योजनेचा सुद्धा या ठिकाणी कक्ष स्थापन करून मोठ्या प्रमाणात रुग्णांना या ठिकाणी फायदा मिळतो त्याचं सुद्धा श्रेय माननीय जात जाते आणि पुढचं भविष्याचा सांगतो कि ह्या दोन तर केलाच इतिहास परंतु पहिलं राज्य आपलं असं असेल की राज्य आणि केंद्राच्या आरोग्य विषयातल्या योजनांचं एकत्रीकरण करून एका सिंगल प्लॅटफॉर्मवर मुख्यमंत्री निधीच्या अंडर आणण्याचं काम सुद्धा माननीय देवेंद्र या ठिकाणी श्रेय जाणार आहेत आदरणीय भाऊ आपण खर सोचलं की हा महाराष्ट्र आरोग्यदायी झाला पाहिजे संकल्प आपण केला आहे निश्चित तुम्हाला सांगतो आणि तुम्ही मुख्यमंत्री सहाचं सुद्धा होलिस्टिक कसं अप्रोच करता येईल याचं सुद्धा त्या मागच्या बैठकीमध्ये प्रेझेंटेशन तुम्ही आम्हाला सांगितलं खरं तुम्हाला एक या ठिकाणी शब्द देऊ इच्छितो कारण कालपासनं ज्या पद्धतीनं ह्या मुख्यमंत्री सहात्री जिल्हास्तरीय कक्षाचं प्रशिक्षण होतंय हे आमचे सर्व माझे सहकारी मित्र याला निश्चित पूर्ण पडेल खात्री तुम्हाला मला की त्यांच्यावर की ते या तुमच्या योजनांचं दूत म्हणून खाली जाऊन काम करतील या ठिकाणी मी ती त्यांच्याकडून निश्चित तुम्हाला खात्री देतो भाऊ तुम्ही तुम्ही आज या ठिकाणी आलात आणि नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत त्याबद्दल आणि सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो जय हिंद धन्यवाद सर आणि यानंतर ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकणार आहोत त्यांनाच मी इथे पाचारण करणार आहे माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य विक्रम वैराग्य एक जागिनांदती जरीपटका भगवा झेंडा हिडोलती धर्मराज कारण समवेत चालती शक्ती युक्ती वठुनी कार्य हे साधीती पसरे यत कीर्त्याशी विस्मयावाह प्रिय आमचा एक महाराष्ट्र देश हिंदूवी स्वराज्यचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना करतो भारतीय शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या प्रशिक्षण वर्गाच्या दिवशी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आरोग्य दूत म्हणून ज्यांनी मोठं नाव कमावलं ते आमचे सहकारी मंत्री श्री गिरीश महाजनजी आमच्या सहकारी आमदार सीमाताई हिरे राहुलजी ढिकले या ठिकाणी उपस्थित असलेले हा कक्ष अतिशय समर्थपणे चालवणारे आणि या सगळ्या संकल्पनांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे ना रामेश्वर नाईक या ठिकाणी उपस्थित आपले दत्तात्रय कराळेजी उपस्थित सर्व डॉक्टर सर्व मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि आपला जो धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष आहे त्या कक्षाचे सर्व आपले दूत कर्मचारी अधिकारी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो मला अतिशय आनंद आहे की हे प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आणि एक संस्थात्मक अशा प्रकारची रचना ही मुख्यमंत्री सहायता निधीची आपण या ठिकाणी उभी केली खरं म्हणजे आपल्याला रामेश्वर भाऊंनी सांगितलं की मुख्यमंत्री सहायता निधी हा खूप वर्षापासून आपल्या राज्यात संचलित होत होता पण त्याचा योग्य उपयोग वैद्यकीय क्षेत्राकरता केला पाहिजे ही संकल्पना दोन हजार चौदा पासून आपण सुरू केली आणि त्यातून लक्षात आलं की राज्यामध्ये अनेक योजना चालतात पण या योजनांच्या पलीकडे जाऊनही अनेकांना मदत करावी लागते आणि ती जर मदत आपण केली नाही तर पैशाच्या अभावी अनेक अडचणींचा सामना सामान्य माणसाला करावा लागतो अनेकांना जीव गमवावा लागतो आणि म्हणूनच आपण ही रचना या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीची मागच्या काळामध्ये केली त्यानंतर दोन हजार बावीस साली आपण धर्मदाय रुग्णालयाची जी काही मदत आहे तिचं काम अतिशय विस्कळीत होतं किंबहुना बरेचसे रुग्णालय असे होते की धर्मदायच्या नावाचे फायदे त्यांनी घेतले होते पण जे काही आपले पेशंट्स आहेत त्यांना मदत करण्याकरता मात्र कुठेतरी कुचराई करत होते मागे पुढे पाहत होते टाळत होते आणि म्हणूनच मग आपण रामेश्वर भावनं ती जबाबदारी दिली आणि धर्मदाय आयुक्तांना आपण विनंती केली आणि त्यांनीही आपल्याला पूर्णपणे मदत केली आणि त्यातनं तेही काम आपलं चांगलं उभं राहिलं आणि आता आपला प्रयत्न असा आहे की हे सगळं कॉन्व्हर्जन्स करावं इतक्या वेगवेगळ्या योजना आपण चालवतो त्या सगळ्या योजनांचं कॉन्व्हर्जन्स करून सामान्य माणसाला चांगल्या प्रकारे वैद्यकीय मदत आपल्याला देता येईल चांगली सेवा शुश्रूषा देता येईल कुठल्याही प्रकारच्या अडचणीत तो आला तर त्याला त्या ते अडचणीतनं आपल्याला बाहेर काढता येईल या दृष्टीनं या कक्षाची संपूर्ण पुनर्रचना ही करण्यात आली आणि मला अतिशय आनंद आहे की आज आपण अगदी जिल्हास्तरापर्यंत योग्य प्रकारची ही व्यवस्था उभी केलेली आहे सर्व प्रकारचे इंटरव्हेनशन्स त्याच्यामध्ये आहेत आताच रामेश्वरनी सांगितलं तसं एक सिंगल प्लॅटफॉर्म आपण तयार करतोय की ज्या प्लॅटफॉर्मवर सगळ्या योजना या ठिकाणी असणार आहेत आणि एक प्रकारे याच्यामध्ये गतिशीलता आली पाहिजे आणि पारदर्शिता देखील आली पाहिजे कारण अनेक वेळा आपण बघतो की या सगळ्या योजनांमध्ये पारदर्शिता अनेक वेळा आपल्याला त्याचा अभाव काही ठिकाणी दिसतो काही रुग्णालय दवा काही दवाखाने काही लोक याचा दुरुपयोग करताना देखील दिसतात आपल्या सगळ्यांना एक लक्षात घेतलं पाहिजे की सगळी जी व्यवस्था आपण उभी केली आहे हे विश्वस्त भावनेतनं उभी केली आहे आम्ही असो किंवा तुम्ही असो आपण सगळे या व्यवस्थेचे विश्वस्त आहोत त्यामुळे याचा योग्य उपयोग झाला पाहिजे आणि याचा दुरुपयोग टाळला गेला पाहिजे आणि कोणी दुरुपयोग करत असेल तर त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई देखील झाली पाहिजे अशा प्रकारच्या विचारात आपल्याला कक्ष चालवावा लागेल आणि जर आपण तशा प्रकारे चालवला तर मी एक गोष्ट सांगतो की व्यक्तीला जीवनामध्ये पैसा हवा असतो प्रत्येकाला आपला संसार असतो प्रत्येकाला आपलं कुटुंब चालवायचं असत पण हे जरी खरं असलं तरी देखील एखाद्या कुटुंबाचा एखाद्या व्यक्तीचा आशीर्वाद मिळवणं त्याची दुवा मिळवणं हे देखील खूप महत्वाचं असत जी ताकद या सगळ्या कामातनं मिळणाऱ्या आशीर्वादात आहे जी त्यातनं मिळणाऱ्या दुव्यामध्ये आहे ती कुठल्याच पैशामध्ये आपल्याला मोजता येत नाही आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण एक ईश्वरीय कार्य करण्याकरता या संपूर्ण कक्षामध्ये काम करतो आहोत रुग्णसेवेसारखी दुसरी ईश्वर सेवा नाही आहे त्यामुळे त्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे म्हणून पारदर्शितेनं गतिशीलतेनं संवेदनशीलतेनं हे सगळं काम आम्ही पार पाडू अशा प्रकारचाच प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे मला आनंद आहे की अनेक ट्रस्ट सोबत आता आपलं त्या ठिकाणी एक प्रकारे सहभाग त्यांनी आपल्या आपल्यासोबत घेतलेला आहे त्यामुळे अनेक प्रायव्हेट सेक्टर ही अतिशय ज्या शस्त्रक्रिया महाग आहेत त्या देखील आता आपण या ट्रस्टच्या मदतीने त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की आपल्याला आता एफ सीआरएच सर्टिफिकेट मिळालेलं आहे कुठल्याही प्रकारचं फॉरेन फंडिंग जर मिळवायचं असेल तर एफ सी आर एचं सर्टिफिकेट महत्वाचं आहे आणि <laughs> सुदैवाने आपला महाराष्ट्राचा कक्ष हा पहिला आहे देशामध्ये की ज्याला एफ एचं सर्टिफिकेट या ठिकाणी मिळालेलं आहे आणि म्हणून समाजाच्या म्हणजे शासनाच्या योजना तर चालतातच पण शासनासोबत समाज जोडून आणि त्या माध्यमातून आपल्याला रुग्णसेवा चांगल्या प्रकारे कशी करता येईल हा संपूर्ण याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपले उद्दिष्ट आणि आपली कार्यप्रणाली या दोन्ही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत शेवटी जिल्ह्यामध्ये आपला जो कक्ष आहे तुम्हीच तिथले मुख्यमंत्र्याचे प्रतिनिधी आहात तुम्ही चांगले वागलात तर लोक म्हणतील मुख्यमंत्री चांगला आहे तुम्ही वाईट केलं तर लोक म्हणतील मुख्यमंत्री नालायक आहे त्याच्यामुळे आमची लायकी ठरवण्याची सगळी भूमिका आता तुमच्या हातामध्ये आहे त्यामुळे तुमच्या माध्यमातन जे काही आशीर्वाद जो काही दुवा आहे तो त्या त्या जिल्ह्यातनं आमच्यापर्यंत पोहोचणार आहे तो चांगल्या प्रमाणे पोचवायचा प्रयत्न करा तुमच्याही जीवनामध्ये या आशीर्वादाचा फायदा तुम्हाला होईल आपण सगळे मिळून समाजातल्या प्रत्येक गरजूला योग्य वेळी उत्तम उपचार मिळालेच पाहिजे तो त्याचा अधिकारच आहे असं समजून काम करूया काही अडचणी आल्या तर आपले सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत रामेश्वर भाऊ आहेत गिरीश भाऊ आहेत मी आहे आम्ही आपल्याला कधीही उपलब्ध आहोत आणि आपली सगळी पूर्ण यंत्रणा जी आहे ती यंत्रणा देखील आपल्याला उपलब्ध आहे त्या यंत्रणेचा योग्य प्रकारे उपयोग करू, अतीशे मना रेतो। करू। प्रकार मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि चांगलं काम आपण सगळे मिळून करू आणि वर्षभराने आपल्या कामाचा आढावा घेण्याकरता पुन्हा अशा प्रकारची एक आपण परिषद घेऊ ज्याच्यामध्ये मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन म्हटलं की मी येतो तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी पुन्हा येईल आणि आपल्यापैकी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं स्वागत सत्कार देखील त्या ठिकाणी करील एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय धन्यवाद जै सर आभार प्रदर्शनासाठी मी डॉक्टर जी बोकरे यांना विनंती करते आपण टीम नंबर एक ला या लवकर हो फोटोसाठी समोर उभे राहा पटकन पटापट आपल्या आपल्या जागी बसा सर्व सर्व जागीर बसा तिथे मागून असं काढणार बस खाली जाग सावकाश या म्हणजे पटपट या पण लवकर टीम नाही या पटपट आपल्या जागी बसा फोटो कटेल गट म्हणजे सगळे एकच आहे तुम्ही आमच्यासारखं गट आहे तुमच्यामध्ये पण कुठं पक्षाचा मी बस

apun post करत नाही